तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या कमेंट अजून मला मेसेज पण भरपूर येत होती की आरूला काय झालं आहे. तर आरुची E E G टेस्ट केली, कारण तर परवा दिवशी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आरूला ताप आला होता. तर त्या तापामध्ये मी तिला दवाखान्यात नेताना असं रोडच्या मध्येच तिला तापात झटका आला. तापात झटका आल्यानंतर मला म्हणजे काय सुधारणा झालं होतं, डोक्यात तिच्या ताप चढला होता, तर त्यामुळे तिला तापाचा झटका आला.
म्हणजे डोक्यात ताप तिला शिरला होता.
मग तापाचा झटका आल्यानंतर मग तिला दोन दिवस, दोन का तीन दिवस, तीन दिवस तीन दिवस ती I C यूमध्ये होती.
तीन दिवस I C U मध्ये होती.
I C यूमध्ये ॲडमिट केलं होतं. तर दवाखाना होता शीतल शहाच्या इथं आपण ॲडमिट केलं होतं तिला. तर तिथं डॉक्टरांनी सांगितलं की तिचं E E G टेस्ट ही करावं लागेल म्हणले, कारण तर डोक्यात ताप शिरलेला ही चांगलं नसते हे असं ते डॉक्टर म्हणत होते.
डोक्यात. हम्म.
अजून इथनं पुढं तिला पाच वर्ष असं जपायला सांगितलं, म्हणजे
म्हणजे जपायचं म्हणजे जसं थोडा जरी ताप वगैरे आला तर काळजी घ्यायची, म्हणजे त्या तापात परत असं होऊ शकतं.
हां, झटका येऊ शकतो परत म्हणले, म्हणजे असं झटका यायचे चान्सेस असतात म्हणले असं ताप आल्यानंतर.
हम्म.
पण
पहिल्यांदा तर आम्ही लय घाबरलो होतो, पण नंतर ना तिथं खूप पे म्हणजे दोन तीन पेशंट पण तसे चालते आहे का नाही?
भरपूर म्हणजे असं चार चार पाचच्या दरम्यानच असतील असे पेशंट.
हा आ, तसं चालते. म्हणजे ती एक सातच आली का काय माहित नाही. म्हणजे आता तर
वातावरणामुळे सगळे ही विषय व्हायला लागली ती. तर आरुची आपण ही E E G टेस्ट केली. आज तुम्ही सकाळी जो व्हिडिओ बघितला का, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं ती E E G टेस्ट करताना आपण आरुची. तर ह्या टेस्टमध्ये सगळे रिपोर्ट म्हणजे आरुची नॉर्मल आली ती, देवाच्या कृपेने सगळं नॉर्मल झालं आहे, म्हणजे असं काय नाही टेस्टमध्ये काय येतं.
तीच टेन्शन आलतं की बाबा काय नाही निघावं म्हणून, पण ख चांगलं सगळं काय निघालं. तुमच्या सगळ्यांचे खरं तर आशीर्वादच म्हणायचे तिच्यावर.
अजून काय म्हणते त्याला, तिचा ब्लड रिपोर्ट पण काढला आपण. ब्लड रिपोर्टचे कुठे आहे पाहिजे, तर इथं आरूचा ब्लड रिपोर्ट पण काढला होता. फक्त ब्लड रिपोर्टमध्ये काय तिच्या अंगात रक्त कमी असं दाखवलं.
हम्म, कारण की ती किरकिर किती करते.
यात ब्लड रिपोर्ट पण काढला होता तिचा. का ती म्हणजे कसं आहे ना, अशक्तपणा आहे तिच्या अंगामध्ये. अशक्तपणा असल्यामुळे म्हणजे असं तिला तिने म्हणजे तिला दुपारी ताप आला आहे ना,
तिला बारा साडेबारा वाजल्यापासून ताप होता आणि तिला ती एक दुसरं एक औषध होतं ती पाजलं, म्हणजे जे घरात असतं ती औषध पाजलं होतं.
औषध तापावरचं तिला पाजलं होतं.
पण काय होतं, ती वातावरण पण चांगलं नव्हतं, दिवसभर सकाळपासून पाऊस पडत होता
आणि पाऊस चालू असल्यामुळे तिला दवाखान्यात पण नेता आलं नाही. मग परत रात्री दवा दवाखान्यात जावं घेऊन चाललो, रात्री दवाखान्यात जाता जाता म्हणजे अचानकच तिला तापात झटका आला.
आणि जाता जाता झालं.
म्हणजे तिने असं हातपाय वगैरे वाकडे केले ते. त्यात म्हणजे तेव्हा रितू नव्हती माझ्यासोबत, तिला मी घरीच ठेवून गेलतो.
मी घरीच होते.
मी, विनूबाया, अजून पूजा होतं. त्या टायमाला काय समजलं नाही, डायरेक्ट मग तिला दवाखान्यात नेलं. तिथं मग I C यूमध्ये ॲडमिट करून घेतलं तिला. मग डॉक्टर म्हणले काय म्हणजे काळजी करण्यासारखं नाही काय विषय, फक्त E E G टेस्ट तिची करून घ्या म्हणले. अहो नंतर ताप आल्यानंतर का काळजी घ्यायला सांगितलं. अजून ते गोळ्या पण लिहून दिल्यात, म्हणजे ते गोळ्या.
हम्म एक गोळी आहे आणि तापाचं औषध कंटिन्यू सोबत ठेवायचं. कुठं जर बाहेर जात असेल तर ही गोळी आणि औषध ठेवायचं.
हां, कुठं पण प्रवासात जायचं असेल तर.
शक्यतो थोडा नॉर्मल पण ताप आला की ती गोळी चारायची तीन दिवस.
हां, ह्या सगळ्या गोष्टी सांगितलं. आता कसं आहे ना, आता आरु एकदम, तुम्ही सगळेजण विचारत होता आरु कशी, आरूची तब्येत कशी आहे. आता आरूची तब्येत एकदम म्हणजे मस्त आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं आरू आज ठीक आहे, एकदम भारी. आता किती आहे मस्तपैकी ती आहे का नाही आरू? ये इकडे चल, ये व्हिडिओमध्ये.
ती दवाखान्यात पण खेळत होती.
दवाखान्यात पण म्हणजे ती खेळत होती, पण कसं आहे ना, पहिल्यांदा हे असं आम्ही अगोदर बघितलं नव्हता हे विषय, बघितलं हे आता हसायला लागली. हाय कर सगळ्यांना.
हाय.
तर thank you म्हणा, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी ठीक झाली म्हण की तसं बरं, नुसतं thank you म्हण.
एवढं बोलते. Thank you. Okay म्हण.
Okay.
Okay नाही म्हणायचं, thank you.
Thank you.
काय झालं होतं बाळा तुला? तू दवाखान्यात का होती?
तुला सुई कुठे टोची कुठे केलं तर?
तुला सुई कुठं टोचवली होती?
मला पाटीत.
सुई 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 कुठे घात लावली होती तुला?
पाठीत नाही, पाठीत नाही केली. सुई टोचवली कुठं ती?
तरोचा.
हा, डोक्याला लावलं होतं का नाही ती? आणि हाताला काय लावलं होतं? हाताला आणि पायाला
सुई.
सुई लावलेली
सुई.
हं.
कुठं?
मला पाया झालो.
पायाला पण लावली होती.
हं. मला तो झालो.
आता हो तुला एक सांगतो, तू आता चांगलं म्हणजे ही खातपीत नाही, म्हणजे असं चांगलं काय म्हणजे हिला खाण्याची कुठल्या गोष्टीत आवड नाही.
हा, अजिबात नाही, खायचंच नाही.
खायच्या बाबतीत ही जर
खेळणे तेवढी पाहिजे, ढीगभर खेळणे पाहिजे खेळायला.
आताच तिला खेळणी घेऊन आलोय. हाय, खेळणी किती आणली आपण तुला?
दोन.
दोन नाही, तीन आणली ती.
दाखव बर, आण जा.
चावर खेळणी दाखव तुझी, चल
आता आणलेली.
वरती घेऊन. ही काय ही कप, ते दुसरं की खेळ
हम्म.
आयो मी.
तर ही एक खेळ आणले आरूला.
अजून आण, अजून आण, काय आणलं अजून?
अजून काय बॅ बॅडमिंटन कुठे? बॅडमिंटन
हाय.
बरं चल ये इकडे वरती, वरती राहू दे, चल नंतर ना खेळून दाखवू आपण. वरती येतो. आता मम्मीला त्रास नाही द्यायचा काय. अजून जे केलं ना, जेवण करायचं, पोट भरून जेवण करायचं, पोट भरून जेवण करणार नाहीत ना पुढं.
हं.
हां,
हे झोप
<laughs>
झोप मी.
अजून हा एक गोष्ट, हिची झोप पण होत नाही म्हणून त्या रिपोर्टमध्ये असं आलं की बाबा हिची झोप होत नाही.
जी डोक्याचं हे केलेलं त्याच्यात आलं ना.
झोपायला काय? हां, त्याच्यामध्ये झोपी
झोप का पूर्ण होत नाही माहितीये का? रात्री बारा एक वाजता झोपल्यावर कशी झोप पूर्ण होणार? तिनं आता पण किती वाजलेत बघा की,
एवढा उशीर का जागत असते तू? आत्ता पण दहा सव्वा दहा वाजले ती, तरी जागीच आहे अजून. ही लवकर म्हणजे असं कसं नाही, हिला खेळत बसती, जेवणाचं बिवणाचं राहिलं साईडला सगळ्या गोष्टी, हिला फक्त खेळायला पाहिजे, आहे का नाही?
खेळत बसले अजून. हम्म.
हं.
हम्म.
<laughs> आणि दुसऱ्यांना मारायचं, पोरांना मारायचं आहे का नाही?
आता पाण्यात बिण्यात खेळायचं नाही. हम्म. लोकांची पोरं घरात आलेली थोडं सुद्धा खपत नाही तिला.
आणि त्यांची आणि त्यांची खेळणी आणायची. हा, ती पण एकदा ब्लॉग काढून <laughs> दाखवायला पाहिजे त्याच्या करामती.
<laughs> तू किती मस्ती करते ती दाखवू दे सगळ्यांना, मस्ती किती करते तू.
मग तुला कोण आईस्क्रीम देणार नाही, तुझं लाडच करणार नाही कोण.
हम्म. हां, कोण तुझा मग लाड करत नाही. शहाण्या बाळासारखं राहायचं काय राहणार ना.
बघ तसं करायचं नाही.
आता मी पडते, आता मी झोपते.
हा, आता मी झोपती. तर सगळ्यांना गुड नाईट, गुड नाईट म्हण की
देतात.
नीट नीट गुड नाईट.
आता
तर यांनी सकाळी यांनी व्हिडिओ सकाळी बघणार आहेत आपला.
हम्म.
तू गुड नाईट म्हटल्यावर त्यांनी काय झोपावं का? हा,
गुड मॉर्निंग बोल एक्स्ट्रा.
दोन.
<laughs> काय म्हटली हो?
तिलाच माहिती काय म्हणली. तर मित्रांनो आता आरू म्हणजे आरू एकदम आता ठीक आहे बरं का.
अरे गुड मॉर्निंग बोल.
ए बोल की ना अजून.
आ मी बोल नको.
हे तू शांत बस, तू बोल नको, नको बोलू तू, शांत बस एकदम.
बोल.
तू तो काय बोलायचं नाही म्हणून.
अरे बोल Good morning.
चला.
आ
हम्म?
मी तर बोलते.
तर मित्रांनो आरूची तब्येत एकदम आता मस्त झाली. आणि तुम्ही सगळेजण विचारत होता, तुम्ही म्हणजे एवढी काळजी दाखवत होता तिच्याबद्दल, आरू लवकर ठीक होईल तू. तर तुमचे सर्वांचे मनापासून आभार, कारण तर तुमच्या प्रेमामुळेच आज आमच्या आरू ठीक आहे, तुमच्या आशीर्वादामुळं.
तू नीट कर.
अजून काय जण म्हणले होते की तिला बाहेर वासा येते, म्हणजे असं कमेंटमध्ये पण बोलले होते.
हा, कमेंटमध्ये पण खूप जणांनी सांगितलं की तिला असं बाहेरचं आणि असं पण शकतं, कारण की ती कंटिन्यू बाहेरच जाते.
हां, सारखं इकडे तिकडे तिथं
पण आता तिचं खूप बंद करून टाकलं बाहेर जायचं, आता घरातच.
फिरणं खूप बंद करून टाकलंय. सारखं हॉटेलला जायचं, इकडं जायचं, तिकडं जायचं. कुठं जाणार असते तू सारखं? खोटं बोलती काय?
नाही.
हॉटेल रजिस्टरला कोण जातं? हा, तू जाती ना.
<laughs>
तर म्हणजे आता हिचं पूर्ण फिरणं बंद करून टाकलंय.
हे कशी बोलती. आता घरातच,
म्हणून जे लोक म्हणजे बोलत असं बाहेरचं हे ते ते पण मी सगळं बघणार आहे हिचं. कसं आहे ना, म्हणजे त्या पण गोष्टी म्हणजे आपण करायला पाहिजे. म्हणजे लोक काय काय म्हणतील, अंधश्रद्धा आहे ही ती, तसं काय नाही विषय.
कारण की खरंच आहे तिनं नाही, ही पण म्हणजे खरंच गोष्टी होऊ शकतात, कारण की ती कधी पण हे तुम्ही घेऊन जायचे तिला, बरोबर का नाही?
हां, मी तिला म्हणजे टाईम बिम बघत नव्हतो, कधी पण घेऊन जायचो मी तिला.
कधी पण घेऊन जायचे आणि तिथं हॉटेलवर रडायला लागल्यावर कधी पण घरी घेऊन यायचे, त्यामुळं.
पण मला भारी वाटलं, कारण तर तुम्ही सगळेजण म्हणजे असं सर्वांनी तुम्ही मला जी सपोर्ट केला, म्हणजे असं बोलला आरू लवकर बरी होती, ब हे करू ती करू दे. तुमच्या कमेंट कमेंट बघून मला म्हणजे आधार भेटला, भारी वाटलं तुमचं. तर जसं तुम्ही असं आरूवर प्रेम करता ना, तुमचं प्रेम असं राहू द्या आमच्यावर. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अजून चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हम्म.
Tata, bye bye.